नमस्कार. राज आणि मधू हे मीराच्या बड्डेची तयारी करत असतात. ते टेबलवर केक ठेवतात, बाजूला फुलांच्या पाकळ्या ठेवतात, सर्व तयारी करत असतात. त्यानंतर अजून सत्या कसा आला नाही म्हणून सुधाकर गायकवाड सत्यजितला फोन करतात आणि म्हणतात, अरे सत्या तू कुठे आहेस? आम्ही इकडे मीराच्या बड्डेचा केक कापतोय. तुला सकाळी सांगितलं ना वेळेत ये म्हणून घरी, तुला असं नाही का वाटलं बायकोचा बड्डे आहे लवकर घरी जावं? तेव्हा सत्या म्हणतो, अरे बाप, तो बड्डे बिड्डे साजरा करायला माझ्याकडे वेळ नाही आहे. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, अरे असा काय करतोस तू, सकाळी तर चांगला बोललास. त्यानंतर सत्या म्हणतो, अरे काय सांगू बाप, एका माणसाने माझं डोकं फिरवलं. एक भामट्या गाडीत बसला, दिवसभर मला फिरवला आणि पैसेच न देता पळून गेला. मला धूमकेतूच्या बड्डेसाठी काहीतरी गिफ्ट घ्यायचं होतं, माझ्याकडे पैसेच नव्हते. हे मोठं भाडं मिळालं, मला वाटलं पैसे मिळतील म्हणजे मला धूमकेतूला गिफ्ट घेता येईल, पण कसलं काय, त्या भामट्याने मला फसवलं. भेटू देतो एकदा भामट्या, त्याला चांगलंच तुडवतो. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, अरे सत्या, मीरा किती समजूतदार आहे माहीत आहे ना तुला? अरे तिला गिफ्ट वगैरे नाही दिलंस तरी चाललं असतं, प्रेमाचे दोन शब्द दिले असतेस ना, बोलला असतास ना तरी ती खुश झाली असती. वेळेवर आला पाहिजे होतास तू. तेव्हा लगेच सुधाकर गायकवाड फोन कट करतात. फोन स्पीकरवर असतो. हे सगळं मीरा ऐकते आणि मीराला वाईट वाटतं. मीरा केक कापते. केक कटिंग झाल्यावर मीरा जाऊन तयार झालेली असते, ते कानातले हातातल्या बांगड्या सगळं काढून टाकते. तेव्हा मधू म्हणते, अगं ताई काय करतेस? अगं सत्यादादा यायचं आहे अजून. तेव्हा मीरा म्हणते, तुला असं वाटतंय सत्यादादा येईल आणि माझा बड्डे करेल? अगं तुझ्या सत्यादादाचं माझ्यावर प्रेमच नाही आहे, तो काय माझा बड्डे करणार? त्यानंतर मीराची आई आणि मधू आणि राज निघून जातात. त्यानंतर इकडे सत्या म्हणतो, नाही काही करून मला लवकर वेळेत पोचलं पाहिजे, धूमकेतूचा बड्डे मला करायचा आहे. म्हणून सत्या हा एका ठिकाणी गाडी थांबवून गुलाबाच्या पाकळ्या शोधत असतो. त्याला कुठेच पाकळ्या मिळत नाहीत. तो कुठून तरी पाकळ्या घेतो आणि येतो. इकडे मीरा सत्याला बघण्यासाठी बाहेर पडलेली असते. मीरा रस्त्याने जात असताना एक गाडी येते आणि तिच्या गोल गोल बाजूने फिरते. ते बघून मीरा घाबरते. गाडीतून सत्या उतरतो आणि गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव मीरावर करतो. ते बघून मीरा खूपच खुश होते. सत्या म्हणतो, हॅपी बर्थडे धूमकेतू आणि सॉरी हा. तेव्हा मीरा म्हणते, काय म्हणालात? तेव्हा लगेच सत्या धावत जाऊन मीराला घट्ट मिठी मारतो. मीरा ही खूपच खुश होते. आता सत्याने मीराचा बर्थडे अगदी धूमधडाक्यात साजरा केलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.